बंधू आणि भगिनींनो, मी आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, माणसाच्या जीवनात माणसाचे महत्व त्याच्या नावापेक्षा त्याच्या कला गुणाला व ज्ञानाला जास्त असते. बांधवांनो, उदाहरणार्थ आपल्या देशामध्ये बरेच वर्षापासून जातीप्रथा होत्या, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय आणि शूद्र. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराला त्या ब्राह्मण समाजाच्या जातीनुसार हे शूद्र होते, परंतु शूद्र असून सुद्धा त्यांच्या कला गुणाला ज्ञानाला एवढं महत्त्व आलं की आज त्यांच्यावर त्यांच्यावर सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गेले. मला सांगायचं तात्पर्य बंधू आणि भगिनी फक्त एवढंच की माणसाचे महत्त्व त्याच्या अंगातील कला गुणाला व ज्ञानाला जास्त असते. म्हणून कला जे तुमच्याकडे कला गुण असेल, कला गुण ज्ञान असेल, त्याचे त्याच्यात जास्तीत जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा, त्याचा उपयोग जास्त करा आणि स्वतःचं महत्त्व वाढवा. एवढंच ठिकाणी मला सांगायचं. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या कोणाचं जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करा सांगा. म्हणजे असेच चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यांच्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की आपल्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून तुम्हाला एवढंच ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बनवून पूर्ण ऐकल्याबद्दल.